ग्लोबल रिपोर्टमध्ये सुरुवातीला बातमी येते केनियातून. गेल्या आठवड्याभरात केनियाची राजधानी नैरोबीमध्ये हिंसक आंदोलनांचं उठलंय. पोलीस आणि आंदोलक यांच्यातील संघर्षात आतापर्यंत 60हून अधिक जणांचे बळी गेले आहेत. रस्त्यांवर जाळपोळ, दगडफेकीचे प्रकार वाढत आहेत. पोलिसांच्या अत्याचारानं वैतागलेल्या जनतेनं आता राष्ट्रपती विल्यम रुटो यांनाच पायउतार करण्याचा चंग बांधलाय. त्यामुळे आता संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे.
नैरोबीच्या रस्त्यावर असंतोषाचा भडका. सरकारी अनास्थेचा केनियन नागरिकांकडनं निषेध. शांततामय आंदोलनाला हिंसक वळण. 48 तास झाले केनियाची राजधानी नैरोबीत स्थानिक नागरिक आणि सरकारी यंत्रणांमध्ये ही अशी धुमश्चक्री सुरू आहे. सरकारनं गेल्या वर्षी लागू केलेल्या अन्यायकारी करप्रणाली विरोधात नैरोबीतील नागरिकांचं शांततामय आंदोलन मोडून काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आता याच आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. आंदोलनाच्या भडक्यात आतापर्यंत 60 लोकांचा मृत्यू झाला, शेकडो आंदोलक जखमी झाले आहेत.
Enough is enough. हा देश आहे, जंगल नाहीये. Enough is enough Kenya. आम्हाला बदल हवाय. आम्हाला आमचा देश परत हवाय. आम्ही त्यासाठी खूप रक्त सांडलंय.
सरकार नागरिकांच्या बेकायदेशीर हत्या करत आहेत. ते लोकांचं अपहरण करून त्यांना कायम संपवून टाकतायत. आम्ही लोकांचे मृतदेह पाहिलेत. हे आता थांबलंच पाहिजे. आम्हाला त्याची भीती नाही. आम्हाला बदल हवाय. राष्ट्रपती रुटोंची राजवट संपलीच पाहिजे.
केनियन लोक प्रामुख्यानं राष्ट्रपती रुटोंच्या राज्यकारभारानं त्रस्त आहेत. नैरोबीच्या प्रमुख बाजारपेठा, औद्योगिक केंद्र आणि सारं काही बंद आहे. लोकांनी सत्ताधाऱ्यांविरोधात आंदोलन अधिकाधिक तीव्र केलंय. सरकारनं लागू केलेल्या करवाढी विरोधात जून 2024 मध्ये देशात जोरदार निदर्शनं झाली. 25 जून 2024 रोजी नैरोबीच्या संसद भवनात घुसण्याचा आंदोलकांनी प्रयत्न केला. पोलीस आणि आंदोलकांमध्ये झालेल्या धुमश्चक्रीत 19 जणांचा मृत्यू झाला आणि 160 लोक जखमी झाले. 2 दिवसांपूर्वी धुमश्चक्रीच्या वर्षपूर्तीनिमित्त एक शांततामय आंदोलन झालं. आंदोलकांवर पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केल्यावर आंदोलन हिंसक झालं. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 60 लोकांचा मृत्यू झाला.
Brutality.
पोलिसांच्या असंवेदनशील आणि क्रूर कारवायांमुळे आंदोलकांमध्ये हिंसक भावना आणखीन भडकत आहेत. आम्ही पोलिसांना लोकांना दिवसाढवळ्या गोळ्या घालताना पाहिलंय. त्यांनी बळाचा वापर करताना सगळंच ताळतंत्र सोडलंय. त्याहून गंभीर गोष्ट ही की आमचे राजकीय नेते गुंडांसोबत बसून चर्चा करताना आम्हाला दिसत आहेत आणि तेही कशासाठी, तर शांततेने सुरू झालेलं आंदोलन मोडून काढण्यासाठी.
विद्यमान राष्ट्रपती विलियम रुटो 2022 मध्ये राष्ट्रपती झाले. केनियामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्यासाठी रुटो यांनी काही आमूलाग्र बदल केले. त्यापैकी एक म्हणजे त्यांनी अनेक घरगुती वापरातील वस्तूंचा कर 2024 मध्ये वाढवला. त्यात ब्रेडवर 16% विक्री कर तर खाद्यतेलावर 25% कर लावण्यात आला. यामुळे महागाईमध्ये प्रचंड वाढ झाली आणि लोकांचं रोजचं जगणं कठीण झालं. सरकारनं काही वादग्रस्त कर मागे घेतले, पण संपूर्ण करप्रणालीच मागे घेण्याची आंदोलकांची मागणी आहे. आंदोलन मोडून काढण्यासाठी पोलिसांनी वापरलेल्या क्रूर कारवायांमुळे केनियातील तरुणाई आता थेट रुटोंच्या राजीनाम्याची मागणी करते.
आणि आपण या आंदोलनाचं जर रूप पाहिलं तर या आंदोलनाला जेनझीने केलेलं आंदोलन असं म्हटलं जात आहे. जेनझी प्रोटेस्ट असंच आंतरराष्ट्रीय माध्यमं त्याचं वर्णन करतात. याचं कारण म्हणजे अतिशय तरुण मुलं ही या आंदोलनात उतरली आहेत, बरीचशी फर्स्ट टाइम वोटर्स आहेत. आणि आपल्याला एक बाब लक्षात घ्यायला हवी की आत्ता नाही पण 2027 साली मात्र केनियात निवडणुका असणार आहेत. त्याच्यामुळे आत्ता जरी सरकारने काहीही करून हे आंदोलन शमवण्याचा प्रयत्न केला किंवा हे आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न केला तरी 2027 मध्ये होणाऱ्या निवडणुकीत सरकारला याचा फटका बसू शकतो असं आत्ता आपल्याला म्हणावं लागेल.
केनियात रस्त्यांवर आलेल्यांमध्ये बहुतांश जेनझीचे प्रतिनिधी आहेत. पोलिसांच्या गोळीबारात मारले गेलेलेही तरुणच आहेत. तरुणाई रस्त्यावर उतरल्यानं सरकारचंही धाबं दणाणलंय. सत्ता पालट घडवणाऱ्या जगातील बहुतांश संघर्षाचा उगम चुकीच्या आर्थिक धोरणात असतो. त्यामुळे आता राष्ट्रपती रुटोंविरोधात हिंसक आंदोलनं पाहता त्यांचं आर्थिक धोरण बदलतात का याकडे सर्वांचं लक्ष आहे. Bureau report, NDTV Marathi.